काश्यप आणि त्यांचे अनुयायी यांना याप्रमाणे पूर्णपणे दीक्षा देण्यात आली. नंतर उरुग्वेला काश्यपाने आपल्या सर्व वस्तू आणि यज्ञपात्रे नदीत फेकून दिली. या सगळ्या वस्तू प्रवाहाच्या पृष्ठभागावरून तरंगत खाली वाहत गेल्या. प्रवाहाच्या खालच्या बाजूला राहत असलेल्या नदी काश्यप आणि गया काश्यप यांनी त्या वस्त्रादी सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त स्थितीत प्रवाहातून वाहत येत असलेल्या पाहिल्या आणि ते म्हणाले, या आपल्या बंधूंच्या वस्तू आहेत, त्यांनी त्या का फेकून दिल्या? काहीतरी असाधारण स्थित्यंतर झाले असावे. ते अतिशय दुःखी आणि अस्वस्थ झाले. ते दोघेही आपल्या 500 अनुयायांसह भावाला भेटण्यासाठी प्रवाहाच्या वरच्या बाजूला जाऊ लागले. त्याला आणि त्यांच्या अनुयायांना श्रमण वेशात पाहून चमत्कारिक विचार त्यांच्या मनात आले आणि त्यांच्या कारणांची त्यांनी चौकशी केली. बुद्धांच्या धम्माच्या दीक्षेची हकीकत उरुग्वेला काश्यपांनी सांगितली. आपल्या भावाने जर असे केले आहे तर आपणही अनुकरण करावे असं ते म्हणाले. त्यांनी आपल्या इच्छा मोठ्या भावाजवळ प्रकट केल्या. नंतर त्या दोन्ही भावांना आपल्या सर्व अनुयायांसह धम्म आणि अग्निहोत्र याविषयी भगवंतांचे तुलनात्मक प्रवचन ऐकण्याकरता आणण्यात आले. नंतर बंधुद्वयेला दिलेल्या प्रवचनात तथागत म्हणाले, लाकडावर लाकूड घासून जसा अग्नी बाहेर पडतो तसाच विचारांच्या गोंधळामुळे अग्नी निर्माण होतो आणि अज्ञानाचा काळाधूर वर येतो. काम, क्रोध आणि अविद्या हे अग्निप्रमाणे जगातील दुःखाला कारणीभूत होणाऱ्या सर्व गोष्टींना भस्मसात करतात. एखाद्याला हा मार्ग सापडला आणि काम, क्रोध आणि अविद्या यांचा नाश झाला की त्याच्याबरोबर नवीन दृष्टी, ज्ञान आणि सदाचरण यांचा जन्म होतो. म्हणून एकदा माणसाच्या अंतःकरणात पापाविषयी घृणा निर्माण झाली की तिच्यामुळे तृष्णा नाहीशी होते आणि तृष्णा नाहीशी झाली की मनुष्य श्रमण बनतो. भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकल्यानंतर त्या महर्षींचा अग्निपूजेविषयीचा आदर नष्ट झाला आणि बुद्धांचे शिष्य होण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. काश्यपांची धम्मदीक्षा हा तथागतांचा महान विजय होता, कारण लोकांच्या मनावर त्यांचा जबरदस्त प्रभाव होता.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।